ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
साजनीच्या जय हनुमान तरुण मंडळाची सुवर्णमहोत्सवी वाटचाल, डॉल्बी मुक्त गणेश उत्सव, आरोग्य शिबिरासह समाज प्रबोधनात्मक कार्यक्रम. पन्नास वर्ष डॉल्बीमुक्त गणेश उत्सव, पारंपरिक वाद्य लेझिम ढोल पथक याला प्राधान्य. दोन हजार एकोणीस साली पूरग्रस्तांना मदत, आरोग्य शिबिर, दरवर्षी समाज प्रबोधनपर कार्यक्रम, प्रतिवर्षी हरिभक्त परायण दिंडीची सेवा अशी स्वतःची वेगळी ओळख निर्माण केलेल्या साजनी तालुका हातकणंगले येथील जय हनुमान तरुण मंडळाचे यावर्षी सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरे होत आहे. या निमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. यावर्षी मंडळाच्या गणरायाचा आगमन सोहळा सत्तावीस ऑगस्ट रोजी संदीप देसाई चंदूर यांचा हलगी सनई वाद्य, जय हनुमान लेझिम साजनी तसेच रुद्रा साऊंड सिस्टीम साजनी आणि विद्युत रोषणाईमध्ये मोठ्या जल्लोषात साजरा झाला. एकोणतीस ऑगस्ट रोजी सत्यनारायण महापूजा व भव्य महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. तीस ऑगस्ट रोजी भव्य रक्तदान शिबिर झाले. त्यासाठी हिंदरत्न प्रकाश बापू पाटील ब्लड सेंटर सांगली यांचे सहकार्य लाभले. हरिभक्त परायण श्री विठ्ठल गावडे महाराज महेकर यांच्या वाणीतून गणरायाचे महत्त्व सांगण्यात आले. त्यांनी ग्रामीण बोलीभाषेत विनोदी शैलीत व गोड अभंगाच्या माध्यमातून कीर्तन केले. कीर्तनकार श्री गावडे यांनी हेचे दान देगा देवा, मानवाने जीवनात खरे दान करायचे असेल तर केवळ संपत्ती नव्हे तर ज्ञानदान, सेवादान, रक्तदान आणि भजनदान हे श्रेष्ठ आहे असे सांगून गणपती हा विघ्नहर्ता आहे. गणेश पुराणानुसार भगवान शंकराच्या आज्ञेने पार्वती मातेला दिलेल्या वरदानातून गणेशाचा जन्म झाला. संकट दूर करणारा व ज्ञान प्रदान करणारा म्हणून गणपतीची पूजा विशेष मानली जाते असे सांगितले. कीर्तनाला हनुमान भजनी मंडळ साजनी यांची साथ लाभली. सोमवारी एक सप्टेंबर रोजी महाआरती पारंपरिक पोशाखामध्ये करण्यात आली. मंगळवारी दोन सप्टेंबर रोजी भव्य विसर्जन मिरवणूक निघणार आहे. मिरवणुकीत प्रथमच केरळ येथील सुप्रसिद्ध चेंडावाद्य, भक्तिमय देखावा व भव्य विद्युत रोषणाई हे खास आकर्षण असणार आहे. दरम्यान मंडळाचा सुवर्ण महोत्सवी साजरा होत असताना मंडळाने पन्नास वर्षात डॉल्बीमुक्त गणेश उत्सव, पारंपरिक वाद्य, लेझिम, ढोल पथक याला प्राधान्य दिले. तर दोन हजार एकोणीसच्या महापुरात पूरग्रस्तांना मदतीचा हात दिला. तसेच आरोग्य शिबिरासह दरवर्षी सोंगी भजन, प्रवचन, कीर्तन, भारूड, भक्ती संगीत अशा समाज प्रबोधन कार्यक्रमांसह प्रतिवर्षी हरिभक्त परायण दिंडीची सेवा केली जाते. दरवर्षी मंडळाकडून महाप्रसादाचं वाटपही केलं जातं. या कार्यात मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व कार्यकर्त्यांचे योगदान मोलाचे असते. MAHANKARYA NEWSसाठी पूजा पाटील, साजनी.